शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणने इस्रायलवर हल्ला केलेला आहे. शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणचा इस्रायलवर हल्ला. आता यानंतर इस्रायलमधला भारतीय दूतावास सतर्क झालेला आहे. इस्रायलमधील सर्व भारतीयांना सतर्कतेच्या सूचना भारतीय दूतावासाने दिलेल्या आहेत. मागील वर्षभरापासून इस्रायलमध्ये सुरू असलेल्या संघर्षामध्ये मंगळवारी अखेर इराणने उडी घेतली आहे. इस्रायलने वर्षभरापासून सुरू असलेल्या युद्धामध्ये सुरुवातीला हमास आणि मागच्या पंधरवड्यामध्ये हिजबुल्लाह या संघटनांना लक्ष्य करून त्यांचं कंबरडं मोडलं. आता इराणने त्याचा बदला घेतलेला आहे. दरम्यान इस्रायलच्या सीमेजवळ राहणारे भारतीय नागरिक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांचं नाव रघुवीर असं आहे. रघुवीरजी, तिथली परिस्थिती काय आहे? कोणते मोठे संकट आपल्यासमोर उभं ठाकलेलं आहे?
नाही, रात्री इकडे 7, 7:15 वाजता स्टार्ट झालं होतं. कमीत कमी 10-11 वाजतापर्यंत एकदम चालूच होतं एकदम फायर.
जी जी
तर आम्ही 6 वाजता आम्हाला टी टाइम असतं, आम्ही गेलो होतो तिकडे रोडमध्ये.
हो
परत येऊन 6:30 वाजता आतमध्ये आलो. 7, 7:30 वाजता हे रॉकेट पडले, आपलं लॉन्चर असतं ना, ते काय मोठं लॉन्चर आहे एकदम.
जी जी
हा, ते तिकडे आमच्या फॅक्टरी समोरच पडले आहे तिकडे. मी फोटो पण पाठवलं बघा काल तुम्हाला.
हो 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 हो
हा, तर आम्हाला मग 10 वाजतापर्यंत ड्युटी असते नाईटमध्ये, पण आम्हाला मग सुट्टी दिली. मग बोलले तुम्ही जावा घरी जाऊन बसा, कुठे बाहेर जाऊ नका बोलून.
हम्म हम्म
तर रात्री आम्ही बघितलं सर्व एकदम कमीत कमी 500 एअर लॉन्चर एकदम चालूच होतं ते एकदम. आणि लय काय म्हणतात, बंगाली इंडियन सर्व इकडे आहे.
अच्छा
हा, आता ड्युटी चालू झालं आमचं, आता ड्युटी चालू आहे.
जी. आता यानंतर भारतीय दूतावासाने आपल्यापर्यंत कोणत्या सूचना पोहोचवलेल्या आहेत? कशा पद्धतीने आपली काळजी घेतली जाणार आहे?
ना, आता अजूनपर्यंत काय भेटलं नाही आम्हाला काय सूचना काय, पण फॅक्टरी आज आम्हाला 8 घंटे ड्युटी आहे. बोलले 8 तास ड्युटी करून मग जावं बोलून.
जी जी
आता काय तर ते रात्रीच माहित पडणार काय ते, परत आज काय होणार काय.
जी जी
अजूनपर्यंत काय नाही, एकदम शांत आहे इकडे. जोडाने लोक पण लय घाबरले इकडे.
जी जी जी
आज लय माणसं ड्युटीमध्ये पण आले नाही घाबरून.
जी धन्यवाद. आपण ही माहिती जय महाराष्ट्र दिली, धन्यवाद.